नहीं, बहुत ज़्यादा महंगा दे रहे हैं. ये लो, बीस रुपया रिटर्न दो, गाड़ी में हवा भरने का है.
और देना. अच्छा, सौ रुपया अढ़ाई किलो टमाटर है, एक किलो मिलता है सौ रुपया.
तुझं अरे काय, अरे काय का अढाई किलो सौ रुपया.
ताजा आहे तो, बर्फाचा नाही.
चांगला मार, चांगला झाला. जो जितारा कावऱ्याला आहे कुणाला? पाचशे रुपये. हा, बरी आहेस ना? बला काय पाहिजे ते दे ना तू.
हो बरे आहे.
बला वाटतं का एक बांगडा जास्ती लावून द्यावा?
ए बोला देते मी.
मग दे ना, बघू माझ्या समोर आता.
विचार देते का नाही?
त्या बांगड्या काढले त्याच्याने एक बांगडा टाकून दे, बघू देतं का नाही.
शंभर रुपयाला चार.
दे मग, चल ए पिशवीन भर. ब पाचशेला सुरमई आहे, तीनशे रुपयाला घे तुला, जा ती तुला म्हणून देल. देल का नाही देल? बोल ना, तोंडांचा आवाज. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरे आहेत ना? चला आता नवीन आपला चॅनल पण, जुना चॅनल पण वापस आलेला आहे. सबस्क्रायबर पण जाम कमी झालेले आहेत. तर चला, व्हिडिओ पण गायब झालेले आहेत. तर बघूया आता ही पहिली व्हिडिओ असेल जी त्या चॅनलवर जाईल ना. तुम्ही पण चॅनलला जरा सपोर्ट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय. म्हणजे चला आता जाऊया आपण मार्केटला, मच्छी मार्केटला. जराशी तुम्हाला ब्लॉग दाखवला पण नाही, जाम दिवस झालं, म्हणजे महिना जास्त झाला असेल का मच्छी मार्केटची मजा नाही दाखवली. खोल र, चावीच नाही आणली ना, कसा खोलल? आईला पिले सकाळी सकाळी वाटतं, म्हणजे काय समजायलाच मार्ग नाही. चला जाऊ मच्छी मार्केटला न भाजी मार्केटला. तेरे नाम. चला काय आता आलेलो मस्तपैकी भाजी बिजी घ्यायला. लय दिवसातल्या भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट तुम्हाला दाखवणार आहोत आता. घेताव दाखवत आहोत. काय रे गाजर दे, चांगलं गाजर द्या का? चांगलं गाजर आहेत का तुझ्याजवळ? हा मग दे. आणि यो बघू शकता, याचं नाव काय रे? ए दमाचा, ए चाचा, अरे दे ना लालू. कितना देगा क्या? कितना दे दे ना, दोन तीन किलो दे. दोनशे रुपयान पाच किलो दे. याला आज परत खोटी नोट द्यायला लागेल वाटतं. चला लिंबू बिंबू घेता जरा, निघता ना धनिया बिनिया घेता. मच्छी मार्केट बी तुम्हाला दाखवता.
एक किलो सौ रुपए.
ए जास्ती माच करू नको.
अभी हाई महंगा तो क्या करो,
ते कसे दिले?
माय काय का लिंबू?
ये दस का दो, दस का तीन, किलो सौ रुपए.
सस्ता वाला कौन सा है?
सस्ता वाला है ही नहीं. ये क्या किलो है उधर का?
सस्ता वाला. हा
कौन सा भी लो सौ. कितना दूं?
ओके चला आता लिंबू एक किलो दे, चल लवकर दे, टाइम नाही माझं, मीटिंगला जायचं आहे, जल्दी दे. तेरा चाचा किधर है?
चाचा गए बाहर.
पोरी फिरवा लागा. हा धार मारायला गेले का? <laughs> लिंबू डुप्लिकेट आले ना रे.
साहेब, बरं आहे ना? बरा नाही का? जाम जवानी चढले का?
हमारा उम्र पचपन की, दिन बचपन की।
काय? बाबा बाबा बाबा, या बा या बा, या डोक्याच्या पिशव्या बा, या बा, इकडे लपून ठेवतो या थैलीन. पण या लवकर. तुम्ही इतना डरताय काय के लिए थैली निकालने को?
अरे, उस दिन का पाँच हजार खा दिया ना, इसीलिए डर।
पाँच हजार काट दिया क्या? लफड़ा किया का?
पाँच हजार का प- पैसा भी नहीं था, वो बटाटे वाले से लिया ही।
लफड़ा हो गया सब.
लफड़ा हो गया तब।
अच्छा गावात नकली नोट ला के रख.
मतलब पाँच हजार कमाने में कितना दिन लगे।
हाँ क्या? तो ऐसा थैली नहीं ना रखने का. काय के लिए ठेवतो तू थैली? ये ऐसा टमाटा बेचेगा खराब खराब तो पाँच हजार रुपये जाएगा नहीं क्या?
और, और तू ए तू
नकली काम करता है तुम.
तू आएगा तो कैसा होगा?
हाँ ना, मैं आएगा तो नहीं आएगा कोई टेंशन नको घेऊ. अपन प्रेस वाला है.
हाँ, ये ले।
हाँ नहीं, बहुत ज़्यादा महंगा दे रहे हैं. ये लो, बीस रुपया रिटर्न दो, गाड़ी में हवा भरने का है.
और देना।
काय काय देव? अरे एवढ्या जवळ काय येतो तू?
ये अढ़ाई किलो है ना, एक सौ साठ देना।
अरे काय काय एक सौ साठ रुपया इतना लुटता है?
अरे तेरे से दस रुपया और कम ले रहा है, एक सौ अस्सी।
अरे कैसा दस रुपया ले रहे हैं कम? बराबर है, चल मन- ऐसा इतना मत लूटो.
हाँ।
चलो ठीक है, खुश रहो. जो
अच्छा, सौ रुपया अढ़ाई किलो टमाटर है, एक किलो मिलता है सौ रुपया।
अरे काय? अरे काय का अढाई किलो सौ रुपया, साठ रुपये कि अडीच किलो टमाटे आहेत ना, तू असा बात करतो.
अच्छा हाँ, ये हमको बीस रुपया ज्यादा दिया है ये।
तुला वीस रुपये जास्ती दिलं, हवा भरायला वीस रुपये दे गाडी.
ये सौ का दोन सौ होता है।
नाही रे, मजाक हे बघ, मजाकचा टाइम नाही चाचा, मजाक नाही, नाही मजाक नाही, मजाक नाही, मजाकचा टाइम नाही.
एक सौ साठ। मजाक मत, मजाक। अरे सौ रुपये की- सड़ेला माल भी नहीं मिलेगा।
नाही, कमी नाही, कमी नाही होणार भाव.
हाँ, ए,
लाईक करा, फॉलो करा.
नाही नाही, कमी नाही होणार.
ये सौ रुपया टिकाता है, एक किलो का
नाही नाही, डेढ़ सौ रुपये किलो टमाटर है.
अरे
नाही नाही, डेढ़ सौ रुपये किलो टमाटर दादा, कमी नाही
पैसा अढ़ाई किलो का
तू कुठं धार मारायला गेलता का?
होणार. डेढ़ सौ रुपये कमा. नाही नाही, डेढ़ सौ.
हा, नाही बरोबर आहे, ज्यादा लेता है.
नाही रे बाबा, नाही.
अरे गुड्डू
अरे
एक किलो
भैया सांग
टमाटर शेतीला,
टमाटर मिलता है।
याला बबलू भाई.
अरे शेतीला टमाटर नाही.
शेतीला बरोबर टमाटे जाम पैसे घेतो टमाट्याचं. घे, बरोबर आहे, चल घे, नको लरू. शेट आहे ना?
एक किलो दो का एक ही किलो आएगा।
अरे शेट, इतना तू बॉडी बिडी बनाया मस्त, शैंडो बिंडो पहन रहा है.
अरे एक किलो ये सौ रुपये टिका रहा है, अढ़ाई किलो टमाटर।
सवा सवा कर कोबी अडीच किलो कर, सवा कर. अरे रडू नको, घे, आज के दिन संभाल लेना लो.
बाबा, अरे सौ रुपये में एक किलो में अढ़ाई किलो टमाटर दिया है।
आ, अरे आज के दिन संभाल लेना ये ले ले ले.
हाँ, हाँ? साला इतना इतना टाइम पास करता है क्या रे? हाथ पकड़ा था कमर।
गाड़ी में हवा भरने का है, जल्दी रिटर्न दो.
तेरा हवा निकल जाता है क्या?
हाँ मेरा बहुत हवा निकल जाता है, इसके लिए बार बार भरना पड़ता है.
दे, तेरे को हवा भरने को दे दिया।
अरे बीस रुपए और दो ना, इसका तो बोली हुआ था.
अरे तेरे को ज्यादा दे दिया।
काय का ज्यादा दे दिया? टमाटर डाल दो दो तीन उसमें.
हाँ हाँ ना, छोटा है ना, ये क्या है?
बहुत चिरकुट है रे तुम चाचा.
काय रे, काकडी घेतली, सगळा माल घेतला आज तिकडून. काय बोल?
Excuse me, talking in English, only English.
Okay brother, my old channel is recover yesterday.
Don't talking in Agri, Marathi, Hindi, don't, only English.
अरे शेंबड्या, माझा old channel no शेंबड्या.
A no no शेमड्या, no no no. आई,
<laughs> मस्त जुना चॅनल आलेला आहे. तर काय मला खुशी झालेली आहे, काल रात्री दोन वाजता, ठीक दोन वाजता चॅनल आलेला आहे, जाम खुशी झालेली आहे. तुला काय वाटतं तुझ्या भावाबद्दल?
अरे शुभेच्छा तुम्हाला, हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, एकदम प्रेमाने शुभेच्छा.
असला जसा अशा शुभेच्छा, त्याचं काय पेमेंटच आले म्हणा युट्यूबचा.
हे बघ लिटिल, हे बघ, थेंबे थेंबे तळे साचे, हळूहळू करून माणूस प्रगतीवर जातो.
लवकरच येईल का? थेंबे थेंबे तलसाच असा गाणी बोलायला लागेल. <laughs> दहा रुपयाला ही, दिस वन दहा रुपये,
दहा रुपये. This one twenty, this one ten, forty, forty,
this one twenty, forty is very high price, eighty big price, big big coriander, big price coriander.
eighty, big price, big coriander.
This is not coriander, fresh coriander. हसत नाहीये ती. काय रे, चांगली आहे का गाईज?
ही ऐंशी, ही चाळीस. हो, चांगली आहे.
म्हणजे याच्या जवळच्या उद्या नाही आला नाही तर सांगा म्हणा आजच्या आज, बरोबर आहे का?
हा, त्यांना त्यांना सांगायला त्यांना यायला लागली तर
नाही तर अरे मग ते मला सांगतील ना कमेंटमध्ये.
ते याच्यामध्ये ना काले पण गोरे दिसतात.
नाही दिसत मी काला आहे तरी गोरा, किती गोरा दिसत ना.
नाही नाही,
<laughs> दे चल एक कांदा पत्ता दे काकाजवळ, काकाला आवाज दे, काकाला एक कॉल कर.
कांदा पत्ता नाहीये. विचार काकांना आहे का?
काका आवाज येत नाही वाटतं आज.
दोन
काय कांदा पत्ता नाही का?
काकांच्या इंटरव्ह्यू घे.
काकाचा इंटरव्ह्यू काका रोज दिसत ना, काकाचा इंटरव्ह्यू कशाला स्पेशल, काका रोज येत.
स्पेशल काका कांदेवाले आहेत. कांद्यासाठी आज काय झालं, कांदा का नाही आला असं विचार ना.
का <laughs> काका मी प्रेसवाला नाही.
अरे तू कसा तू कसा क्रिएटर आहे यार, तू विचार ना.
काय बोलता काका, आज कांदा का नाही भेटला तुम्हाला?
आम्ही डेली कस्टमर आहे, आम्हाला काय लेट उठले, लेट उठले.
लेट गेलं का? लेट उठलं का तुम्ही? लेट उठलं, बायकोनी चहा दिला नाही वाटतं.
प्रॉब्लेम काय झाला, कांदा का नाही आला असं विचार ना. बोला की चाळीस रुपये.
कांदा मार्केटमध्ये खूप आहे, तुम्हीच लेट उठताना जाता नऊ नऊ वाजता मार्केटला.
हा, हे बोलू शकतो तो आम आमच्या लेट आल्यामुळे.
मग गरम होतं दे झाला जाम पकोला दे आता,
हा पकवला मी आई- दिवसभर बोलत राहील, तू वैतागशील.
मिनी पकोला. चला जा, तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा ना, सपोर्ट करा, लाईक करा. ओके गाईस, तर रवा डोसा आलेला आहे आपला मस्तपैकी. आता रवा डोसा खाऊन घेऊ. गोपाल कृष्ण हॉटेलमध्ये आल्या, सामान विमान घेतले ना, जाम थकल्या ना, आता रवा डोसा खायला घेतोय. चला खाऊन घेऊ. मच्छी मार्केटला पण जायचं आहे ना. चला लाईक करा, तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला, खूप दिवसांच्या मार्केटमध्ये आल्या आणि आता बघूया मार्केटचे काय आलं ते काय नाही. निस्ता भरले वाटतं, फुल मार्केट भरले, पुरा बिरा आले वाटतं. मावशी बरी आहेस तू? जेवलीस तू? इकर शकता मारू.
हसणे तो हसणे.
हा
मोठी मोठी मच्छी सकाळी अठरा किलोची वाव होती.
लेट झालो मी आज, ते लफडा झाला.
मग बघले झाला.
जा आता, आता बारक्या भाऊ आहेत का खपल्या?
संपल्या वावी.
मग तू का थांबले? जा ना घरी, जेव ना, मस्त आराम करायचा.
बाप तू मरशील, जाऊ घरी. बाप तू मरशील.
बरफ मारशील का?
नको नको.
एक नंबर आहे.
हा, कटिंग नको.
हो हो तुझी कटिंग पहिले दाखव बाबा, नाही तर लपरा होल. तुझं पहिले दात बी दाखव म्हणा. हे ईश्वर दा, थांब नंतर सांगता. <laughs>
दात लावलं.
भारी आहे रे एकदम, मलाई कटिंग आहे. बर्फाची सुरमई आहे ती, साधी नाही. हा आपली साधी सुरमई आहे, चांगली नाही.
उभा कशी एक नंबर.
अशा मोठ्या मोठ्या मच्छ्या बिच्छ्या नाही का आज दाखव ना ब्लॉग मध्ये. आज पहिला ब्लॉग आहे, जुन जुना चॅनल आला माझा मस्त पैकी, जाम खुश मी आज.
चला चला. लाल कोलबी
लाल कोलबी हे डुप्लिकेट आहे, काय डुप्लिकेट आहे
ओरिजिनल आहे. ओरिजिनल ओरिजिनल समुद्रांची आहे ही.
समुद्र.
काय ही सफेद कोलबी बॉयलर आहे.
मग कोल कोलबी काय
ही सफेद कोलबी बॉयलर आहे, ही ओरिजिनल समुद्राची आहे.
हे असं आहे का?
हे बघ, हजार रुपये किलो.
असं आहे का?
तडा घ्या, हजार रुपये किलो.
हजार रुपयाला यो अख्खा उलटा कर पालटा कर ना.
बघ ना,
Thank you, love you. <laughs>
हजार रुपये किलो अक्का नाही.
अरे दाखव ना त्या, असा असा दाखव ना मोठा.
ठीक आहे ना,
हा किती रुपये किलो यो?
बघ ना, हजार रुपये किलो.
बोये देते का मग?
भाजी मागचे
अख्खाच हजार रुपयान का?
किलो.
किलो किलो
तुम्ही लावला चुना जा म्हणा.
त्याला पण पिशवी.
चला पुरं घेऊ मार्केटमध्ये आता काय आहे त्या काहीच नाही. आज आले असा शायनिंग मारायला. तुम्ही पण जा ना चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. तर बघू शकता कौरव बोंबील सुकल्या नाही. मावशी तीनशे रुपये बोलतो.
कशाला बघू शकता, एकदम जिता जिता. बघ तुझ्यापेक्षा भारी.
काय काय जिता वा वाढलेल्या बोंबलांचा वास कसा येतो तसा बोंबलांना वास मारायला लागला आता.
वाढलेल्या बोंबलाचा वास कसा येईल?
जा
मग जा खा. बर्फाचा नाही तो, खा, चांगला आहे.
नाही डायलॉग मार, डायलॉग मार, डायलॉग मार ना तू.
मग ताजा आहे तो, बर्फाचा नाही.
चांगला मार, चांगला झाला. <laughs>
घे, चांगले बोंबील आहेत ते.
तू डायलॉग नाही मारशील तर बोंबील नाही घेणार.
अख्ख्या बाजारात ते ते बोंबील.
डायलॉग नाही मारशील तर बोंबील नाही घेणार. बघ चांगला डायलॉग मार.
बघ कसा तुझ्यासारखा हिरो आहे ते, हिरो तुझ्यासारखा हिरो आहे.
<laughs>
पाला घे पाला.
तो त्याच्या तोंडान जडीबुटी असतं, तो बोलतच नाही.
तो मुक्का येत भाऊ पापलेट या चांगले भाऊ.
नाही बोलत डायलॉग नाही बोलस.
ए भाऊ, पापलेट नको जाव, घेऊन जा.
जाऊ पुरं. डायलॉग बोल, डायलॉग बोल,
खाणार तो परत येणार तुझ्या दुकानावर, हॉटेलवर.
डायलॉग बोल एक.
चल, पाचशे वाले तीनशे रुपये किलो.
बर्फाचा माल आहे, बर्फाचा.
बर्फाचा नाही तो, ताजा आहे. घे घे घे
आज सगळ्यांना एअर लावणार आहोत, आज सगळ्यांना एअर लावणार आहोत.
अरे घे ना, ए हिरो, ए बोंबील चांगले आहेत.
आलो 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 आलो, थांब. दादा लाईक करा, फॉलो करा.
बाबू,
I love you.
ए बाबू.
नाही बोलणार तो. <laughs> त्याने जडीबुटी खाऊन खाऊन दात घालवल्यान, तो बोलणार नाही. तो आता मस्तपैकी काम करतो, बरफ बिरफ टाकतं. चला आपण बी घेऊ हे पापलेट.
जरीबुटी जरीबुटी खाऊन केसर युक्त.
तू अशी
का आज काय आहे आज?
कुणाला आज पकी मच्छी दे, कॅरेट भरून मच्छी दे.
हो हो, काय आज लग्न बिग्न आहे का?
माझा लगीन आहे पुढच्या रविवारी, येशील?
येईल येईल. हल्दीला येईल, लग्नाला हल्दीला येईल.
माझा लगीन आवनीला. अरे मग चल ना भाई, माणसा भेटत नाही.
हल्दी हल्दी, अरे हल्दी
येशील का खरंच?
येईल ना, येईल ना.
चल मग आता घेता तुला एक कापार डोक्यावर टाका.
घे जिताडा, घे हल्दी स्पेशल.
भाई फुकाट देशील? यो कवऱ्याला आहे जितारा, थांब फोटो काढू तुझा.
काढ ना.
थांबा का? यो जितारा कवऱ्याला आहे कुणाला? पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
हा तुझा फोटो टाकता हो.
कुठे टाकतो फोटो? काय पाहिजे मग तुला?
अरे हिचा भाव ऐकून भाई सकाळी चक्कर आलती तर पाच मिनिट झोप पाच मिनिट झोपलो मी, येत नव्हतो.
बरं, पडला बिडला नाही ना कुठं? झोप कुठं? पडू नको.
पकी माग देत ही चुना चुना बी पका लावत ना, ते कलर पण पका लावत. ताजा ताजा खायला माझा.
आवरे दिवस होता या
आवरे दिवस गेलतो मी फिरायला, अमरनाथ यात्रा.
दाखव अंबरनाथ.
तू आलीस ती आलीस ती तू तू कशाला येशील?
आम्ही आता एक किलोला गेलो तर चार दिवस.
साईड घ्या, साईड घ्या. जय श्रीराम, नमस्ते. Pranay Eknath Patil, like करा, फॉलो करा.
चिंबोरे आमच्याकडे भेटतात मोठ्या मोठ्या.
चिंबोऱ्या का? कुठं बाहेर का?
तुझ्या काळ्या बाहेर.
आम्ही पकडायला जात आहो काका.
आईला घे ना.
बरी आहेस ना? ब बरी आहेस ना?
हो बरे आहे. बोला का पाहिजे ब
बला काय पाहिजे ते दे ना तू.
ब बरे आहे.
बला वाटतं का एक बांगडा जास्ती लावून द्यावा?
ए बोला देते मी, विचार देते का नाही?
मग दे ना, बघू माझ्या समोर आता. त्या बांगड्या काढले त्याच्याने एक बांगडा टाकून दे, बघू देतं का नाही.
ते बोला नाही पाहिजे, हॉटेलवाल्याच आहे तो.
हा ठीक आहे. हे कितीला? चारशे रुपयाला चार का?
नाही, शंभर रुपयाला चार.
दे मग चल, ए पिशवीन भर.
किती आलं बाई? एक किलो. कसं?
ही पकी चिरकुट आहे, पकी चिरकुट आहे. पापलेट कसं किलो होते? अरे तिल मी मी तिने ती काय मला फेमस करीन, मी तिला फेमस केले.
बाराशे रुपये. ए बाराशे रुपये.
आखी लोक तिला फोन करतात, विचार नाही करीत तर मी इथल्या असा जाण पैसे.
बाकीच आहे माझी ती बनशीची पोरगी आहे.
हो ना, मला माहितच नव्हता. बरा झाला सांगला जे. आज पका वैताग देणार आहो हिला.
पाचशे रुपये.
ब पाचशेला सुरमई आहे, तीनशे रुपयाला घे तुला, जा ती तुला म्हणून देल. देल का नाही देल? बोल ना तोंडांचा आवाज.
कापते नाही मावरा दिसते नाही तुला. हातावर सूर्य येईल मग नेशील मला दवाखान्यात.
मग नेल ना. ने, नाही नेली तर बोल, लगेच गाडीन टाकून नेता डिकीन.
नेल ना.
डिकी आईस पाईस आहे.
काय घेतलास मावरा?
<laughs> हा मावरा मी घेतला कोलबी, मोठी कोलबी घेतली, पोचा कोलबी, मोठा बोंबील घेतल्या दोनशे रुपये किलो.
मावरा काय घेतला?
न सुरमई घेतले आसनी धनकी.
लाल गोलबे ये दादा, अय दादा मोठी मोठी ये.
ए यो पीस कावऱ्याला पन्नास का?
ही बघ काढते बाकी आहे, ही बघ. अय दादा ही बघ, अय दादा, अय भाऊ.
आज तू बोलच का नाही? बघ ना, बोल का नाही काय?
कोण ही हिचा धंदा बंद होईल इथल्या मारला तर लपडा होईल.
शंभरची वावत.
घेतले. मी काय बोलता, तुम्ही एक डायलॉग चांगला मारलाच नाही. नाही मारायचा का तुला सांग फक्त, डायलॉग नाही मारायचा का?
काय डायलॉग मारू माझ्या बाबा मी?
अरे ब तू नी जेवली का? तू जेवली?
मग नाही ना जेवलो, आता जेवे.
आराम बिराम कर जरा.
किती गेले?
बोंबलांची हालत खराब झाली सध्या,
कशी खराब होईल बोंबलाची हालत, माणसाची खराब होते.
पण मना भेटल्या नशिबान. जाऊन दे आता, नावासाठी नावासाठी बोंबील घ्यायला लागतात म्हणा.
बोंबील कसा एकदम भारी हा, एक नंबर बोंबील आहे.
बघूया चला, काही कस्टमर नुसतं बोंबीलच मागतात तर न्यावाला लागतात.
हा नाही नाही आहे बोंबील एक नंबर आहे, एकदम चांगले आहेत.
चला आता पाऊस काला झाल्याशिवाय उपाय नाही. नाही रे दादा, चालू होल. चला लाईक करा, फॉलो करा.
भाऊ किती गेले? काय घ्या.
ताप देवाला
जास्ती हुशाऱ्या करू नका तू.
तिथं ठेव.
हा काय आहे
आज वाव का भाजीला आहे तो घरचा.
ए तिकडे ठेव, या पोरांना नेता नेऊ का?
ठेव ग.
अरे एवढी चिकूट बाबा.
वाव का नाही घेसान? अरे वाव
भाव काय? भाव पण भारी आहे ना तुझी, वाव भारी आहे तर.
आठशे आठशे रुपये लाव.
नको पाचशे लाव ना.
कुणाला विचार काय भाव आहे? पाचशे रुपयाची वावी कोणी ठेवल्यान?
हे बघ आपला संबंधामध्ये कुणाला आणू नको हा का. कुणाला कोण आहे मी वळखत नाही तू.
माझा भाऊ आहे.
हा मग आता इथं तुझं ना माझी बात चालली तर कुणाचं बात करू नको.
जा तू नको बाता टोकू जा.
नाही <laughs> नाही, कुणालदा माझा जीव आहे. मला आख्या मार्केटने आवाज नाही दिला मला काही फरक नाही पडणार. कुणालदाने आवाज नाही दिला ना मला लागल. जाऊन दे.
चल बिल दे आपला, चल
कसला बिल पाहिजे तुला आता? मच्छी दिली?
दे ना. फोन असं उचला दे एवढा दिवस.
मी फार बिझी आहे.
बाबा माझं दर्शन झाला. आम्ही बी चाललो होतो अयोध्येला.
नाही रे बाबा, मी नव्हतो कुठे गेलो, मी घरात. हॉटेल बंद होता, पोऱ्याचा ऍक्सिडेंट झाला होता. हॉटेल सात आठ दिवस बंद होता हॉटेलच्या.
पंचा मग
माझ्या पोऱ्याचा ऍक्सिडेंट व्हायला अजून माझ्या पोऱ्याचं नाही तर काय कुठल्या होल कसा होल.
मी कुठं बोलू तुझा पोराचा?
मला पोर बघ ना, एक लगीन करायचं आहे.
याला पोर बिशी बघायला काय जाऊ?
तुमच्या गावात नाही का नानकरण? जाऊन दे चल मग, जाऊ मी.
बिल दे गप.
हे बघ
शिस्तीन सांगता तुला.
होती ती आहे ना
दे चल. दे पंधरा हजार इथे.
पंधरा हजार का आता बोललो असतो तुला. एवढं पैसे घे ना, गेम ओव्हर करून टाक. याच्यानंतर मला फोन नाही करायचा पैशाला.
ये किती
किती आहेत म्हणजे ते किती आहेत ते? अरे मला राम दे ना, हजार मध्ये खुश राहा ना.
हजारच आहे.
दिल्या ना तेवढ्या माणसाने खुश राहायचं असतं. तुला काय आवरे हावण्या का?
ते आपते किती तुमचा पच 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 करत राहते.
ठीक आहे, तू तुझं खुश आहेस का नाही?
वाव घे ना. ए पल्ली कुणाला काय?
तू तू माझी मोठी ताई आहेस ना, बारक्या भावासला तू देऊ नाही शकत, बारक्या भावासला नाही देऊ शकत.
आठशे लावते घे तुला, आठशे लावते. हजारशे इकली जा खाली वा, तुला आठशे लावते.
अरे बारक्या भावासला देऊ नाही शकत तू. आवरी तुझा कलर लावाचा ब्लॉग मी लपवले. तू बोंबलाना कलर लावतं, चुना लावतं कस्टमरला ना, बोंबलाना कलर लावतं, मी लपवले.
आता याजन बोलशील.
बोलल्याव ना कलर आणले का नाही?
यो काय होता, यो काय होता ये.
आता बोंबीलच दिसत नाही तर कलर बी नाही दिसणार. जाऊन दे, चल चल मी जाता.
आव आव.
बस झाला हिला गंडोला पाचशे हजार रुपये काम पच्चीस. बरी आहे ना तू? चांगली आहे? जेवलीस? चल जेवायला येतं. आणि चला आता आलेलं आहे सामान वगैरे भरून मस्त गणपती बाप्पाला आपण हार घेतलेला आहे चाफ्याचा. चला आणि हार घालून घेऊ पहिले, चप्पल विप्पल काढले हार घालासाठी. गणपती बाप्पा मोरया. उजव्या हाताने घालायचा ना, विसरलो. गणपती बाप्पा मना क्षमा कर. ओके गायस, तर आलेलो आहे आता इकडं सगळा भाजीपाला भरून हॉटेलला सामान देऊन. अरे माल फुकलाय का तुम्ही? माल फुकलाय का नाही? मसाला कुटाला आल्या, मसाला आणलेच थोडासा. त्याने बंद आहे का रे आज? बंद आहे का रे? सुट्टी आहे आज? शुक्रवारी बंद असतं, आराम का? जाऊन दे चल. मग आज मसाला रे, मसाला नाही हॉटेल माझ्या, काय करू आज? मसाला हॉटेल में कुछ नाही आज, काय करू मग? बघ फोन कर. चला आता इथं मामाच्या इथं मस्तपैकी मंचुरियन खाता, बघू कसं मंचुरियन कसं नाही. जरा जाम बेकार भूक लागली म्हणा. मंचुरियन रेडी आहेत का? द्या ना मग लवकर, जाम बेकार भूक लागली हो. चला आता येत बसताव जरा, खाता पिताव ना सीधा जिमला जाताव. काही खाल्ला नाही, जेवलो बी नाही. घरान काय कोंबरा आहे, जेवायला लागेल भाऊ. चांगला जाताना दणकीच काम फिट करताव.
हो, किती येते
गरम दिल्यान म्हणजे तुम्ही काकाचं आता मंचुरियन पहिल्यांदा खाऊन बघताव. अजून काय काय गरम
बॉक्स परत एक यार.
गरम काय काय अजून?
आता वडापाव काढतो संपला.
चला आता मंचुरियन खायला घेतो मी. एवढं मंचुरियन जाम होतील म्हणा. तर चला आता उद्या तुम्ही युट्यूबला दिसाल. ओके चला घेता खाऊन. तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा, जिमला जायचं आहे. बघू शकता pranay patil vlog channel आणि मामाच्या मोबाईलमध्ये काकाच्या मोबाईलमध्ये मी जबरदस्ती सबस्क्राईब करून घेतलेलं आहे ना. आता काकाला माझ्या व्हिडिओ दाखवतो पक्या, ये घ्या बघा ना. चला आता मी पण खाताव ना जाताव.
व्हेरी डेंजरस गडबड चालू झालेली आहे इकडे. आणि आता हॉटेलवर आलेलो आहे, बघू शकता इकडं ना बाहेर चुमरी पडलेली आहे, तिकडे मरणाची चुमरी पडलेली आहे. जाम सुसाट. हे नवीन खिलाडी आमचा जरा नाही आहे व त्याच्यामुळे जरा टाइम आहे, टाइम लागतो जरा, शिकवायला लागेल. शिकलेला तर आहे पण चला इकडं कसा मराठ्यांमध्ये जमाने आग्र्यांमध्ये लफडा करते, इकडचे कस्टमर भेटलं, बघू चला. जा चॅनलला सबस्क्राईब करा, कामाधंदे करतो मी पण. ओके काय, तर इकडे घावण्यांचं काम चालू आहे मस्तपैकी आणि इकडे घावण्यांचा पीठ दलाचं काम चालू आहे मस्तपैकी. आता काम करायला लागतं मस्तपैकी. काय करणार, तुम्हाला आवाज येतो का नाही तर मला माहिती नाही, पण दाखवा आता काम करता त्या बघायला काम करा, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला इकडे आता मी घावना मेकिंग दाखवतो तुम्हाला कसा मेकिंग करतात म्हणजे बनवतात. इकडे घावण्याचं पीठ आहे, त्याच्यानं टाकले पाणी, चावलाच्या पिठानं टाकले पाणी, न केले त्याला पाताल, न त्याच्यानं टाकले धनिया, न त्याच्यानं टाकले जिरा, न त्याच्यानं टाकले मीठ. न मग आता आम्ही बनवता घावना. चला याला म्हणतात घावना. आणि बघू शकता आता कसं याला मारता पलटी. असा पलटी तुम्हाला जर मारता येत नसेल तर pranay patil vlog channel subscribe करा, मी शिकवत आहो. ओके गाईज, तर कालचा ब्लॉग एंड नव्हता केला, तर कालचा ब्लॉग आज एंड करूया. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you guys, bye.